वरद मोटर्सचे वाहने रस्त्यावर, कारवाई होणार का? पनवेल मिडलक्लास हौसिंग सोसायटी गांधी हॉस्पिटलच्या बाजूला वरद मोटर्स नावाने दुचाकींचे मल्टी शोरूम आहे. या शोरूम चालकाने वाहतुकीचे नियम धाब्यावर बसवत शोरूममधील दुचाकी थेट रस्त्यावर उभ्या केल्या आहेत. शोरूम समोरील रस्त्यावर या चालकाने स्वतःच बेकायदेशीर वाहनतळ निर्माण करून आपल्या सर्व गाड्या रस्त्यावर मांडल्याने ये जा करणाऱ्यांनी आपली वाहने कुठे लावावी हा प्रश्न पडतो. वरद मोटार्सचा भाग पनवेल वाहतूक शाखेअंतर्गत येतो. मात्र मुख्य रस्त्यावर उभ्या असलेल्या वाहनामुळे होणारी वाहतूक कोंडी पोलिसही नजरेआड करतात. यामुळे शोरूम चालकाची दादागिरी वाढत चालली असून नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. परिणामी वाहतूक कोंडी तसेच अपघाताची शक्यताही नाकारता येत नाही. या अवैध पार्किंगबाबत कारवाई करणार का, असे पनवेल वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक संजय पाटील यांना विचारले असता त्यांनी सांगितले की माहिती घेतो. खासगी शोरूम चालकांनी आपली वाहने सार्वजनिक रस्त्यावर लावू नये, त्यामुळे नागरिकांना विनाकारण त्रास होतो. प्रत्यक्ष असे आढळले तर नक्कीच कारवाई केली जाईल, असेही श्री पाटील यांनी सांगितले. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.